लूक ह्याचं शुभवर्तमान अध्याय अठरा आणि वचन अठरापासून वाचतो मी तुम्हा सर्वांसाठी. कोणा एका अधिकाऱ्याने त्याला विचारले, अहो उत्तम गुरुजी, काय केल्याने मला सार्वकालिक जीवन हे वतन मिळेल? येशूने त्याला म्हणाला, मला उत्तम का म्हणतोस? एका वाचून म्हणजे देवा वाचून कोणी उत्तम नाही. तुला आज्ञा ठाऊक आहेत, व्यभिचार करू नको, खून करू नको, चोरी करू नको, खोटी साक्ष देऊ नको, आपल्या बापाचा व आईचा सन्मान कर. तो म्हणाला, मी आपल्या तरुणपणापासून ह्या सर्व पाळीत आलो आहे. हे ऐकून येशूने त्याला म्हटले, अद्याप तुझ्यात एक गोष्ट उणी आहे. तुझे असेल नसेल ते विकून गोरगरिबांना वाटून टाक, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती मिळेल, आणि चल माझ्या मागे ये. पण हे ऐकून तो अतिशय खिन्न झाला, कारण तो फार श्रीमंत होता. तेव्हा त्याच्याकडे पाहून येशू म्हणाला, ज्याच्याजवळ धन आहे त्याचा देवाच्या राज्यात प्रवेश होणे किती बरे कठीण आहे. श्रीमंताने देवाच्या राज्यात प्रवेश करणे ह्यापेक्षा उंटाने सुईच्या नाकातून जाणे सोपे आहे. ज्यांनी हे ऐकले ते म्हणाले, तर मग कोणाचे तारण होणे शक्य आहे? तो म्हणाला, ज्या गोष्टी माणसांना अशक्य आहे त्या देवाला शक्य आहेत. तेव्हा पेत्र म्हणाला, पहा, आम्ही आपले घरदार सोडून तुम्हाला अनुसरलो आहे. त्याने त्यांना म्हटले, मी तुम्हाला खचित सांगतो, देवाच्या राज्याकरिता ज्याने आपले घर, बायको, भाऊ, आईबाप किंवा मुलेबाळे सोडली आहेत त्याला ह्या काळी पुष्कळ पटीने व येणाऱ्या युगात सर्वकालिक जीवन मिळणार नाही असा कोणी नाही. प्रभू ही वचन आशीर्वादित करो. छोटीशी प्रार्थना करूया. परमपवित्र देवा परमेश्वर आहे, सुंदरसं वचन तू आम्हाला दिलं, हे वचन तू आशीर्वादित कर आणि ऐकणाऱ्या प्रत्येकाला त्यांच्या विश्वासाच्या द्वारे लाभदायक होऊ दे असं आम्ही तुला विनवतो. प्रभू येशूच्या नावात मागतो एक, आमेन. बसा इकडं समोर बसा, समोर समोर बसा. थोडंसं आपण एका विषयावरती बोलूया. या ठिकाणी आपण जे शास्त्रभाग वाचलेला आहे आणि हे सर्वांच्याच ओळखीचं नेहमी ऐकलेलं वचन आहे, है का नाही? अनेकदा आपण ऐकतो आणि ह्या गोष्टीमध्ये ही गोष्ट नाही आहे, ही अक्षरशः घडलेली घटना आहे आणि परमेश्वराच्या दयाने कृपेने ही घटना दोन हजार वर्षापूर्वी जी घडली ती आज तुमच्या पुढं माझ्या पुढं आहे. आणि अनेक म्हणजे दोन हजार वर्षापासून ही गोष्ट करोडो करोडो वेळेस देवाच्या सेवकांनी लोकांना सांगितलेली आहे. आणि आज ह्या गोष्टीकडे आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहूया, कारण महत्त्वाचं काय आहे, महत्त्वाचं काय आहे?
जसं मी मगाशी सकाळी प्रचार करताना बोललो, आपण येणाऱ्या दिवसामध्ये आपण उपदेशक या <clears throat> पुस्तकावरती आपण चिंतन मनन करणार आहोत, प्रभूचा अनुग्रह झाला तर. आधी एक विषय मला संपवायचा आहे, तो विषय संपला की आपण त्या विषयावरती जाणार आहोत. तर उपदेशकाच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, आणि जे उपदेशक आहे तो उपदेशक फार श्रीमंत आहे. हा माणूस तर काहीच नाही त्याच्या पुढे समोर. तो उपदेशक जो आहे तो राजा दावीद जो होता त्याचा मुलगा, त्या मुलाचं नाव आहे शलमोन. राजा काय? शलमोन. आणि तो फार श्रीमंत, फार म्हणजे फार श्रीमंत, इतकं की त्याने देवासाठी सोन्याचं मंदिर बांधलं. विचार करा, म्हणजे तो किती श्रीमंत होता. तो इतका श्रीमंत होता की त्या दगडाच्या, आता आपण ह्याच्यामध्ये काय भरलं, सिमेंट भरलेत ना, तर देवाच्या मंदिराच्या ह्याच्यामध्ये असं आम्ही ऐकलेलं आहे की त्याच्या ह्याच्यामध्ये सोनं टाकलं होतं आणि सोन्याचं हे मुलामा देऊन ते त्यांनी वाढवलं होतं. आणि अक्षरशः लोकांनी त्यातली सोन्याची पात्र हे ते आणि ते सोनं वितळावं म्हणून त्या मंदिराला आग लावली होती, आणि ते वितळलेलं सोनं घेऊन लोक गेले, असं ऐकून आहे. तो तो एवढा श्रीमंत होता आणि त्याचं त्याच्या ज्ञानाची जी खा ख्याती होती, लोकप्रियता त्या काळातल्या संपूर्ण जगामध्ये पोहोचली होती. तर तो इतका ज्ञानी होता. तर त्याने जे दोन पुस्तकं लिहिले आहेत, तीन पुस्तकं लिहिलेले आहेत, नीतिवचन, नीतिसूत्र, उपदेशक आणि गीतरत्न. आणि पहिलं जे नीतिसूत्र आहे त्याच्यामध्ये वरील बुद्धीबद्दल सांगितलेलं आहे. वरील बुद्धी म्हणजे स्वर्गीय बुद्धी. कुठली बुद्धी? स्वर्गीय बुद्धी, आध्यात्मिक बुद्धी, परमेश्वराकडची जी बुद्धी आहे त्याविषयी. आणि या उपदेशकामध्ये ज्या बुद्धीबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे, ज्या शहाणपणाबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे, ते शहाणपण म्हणजे हे संसारिक शहाणपण. आणि ह्या संसारिक शहाणपणाबद्दल ज्यावेळेस त्याने सांगितलं, तो म्हणतो की ज्यावेळेस मी ह्या गोष्टीकडे बघितलं, ज्यावेळेस मी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं, तर माझ्या आत्म्याला त्रास झाला, माझं हृदय खिन्न झालं. कारण जर तुम्ही त्याचे बारा अध्याय जर वाचले तर त्याच्यामध्ये लिहिलं बघा, किती मोठा तो श्रीमंत, किती मोठा ज्ञानी, आणि त्याने सर्व सुख भोगलं. आणि तो म्हटलं या कुठल्याही सुखामध्ये काय नाहीये, सुख नाही आहे.
आता काही लोकांना वाटत असतं ना, चला मी टी व्ही घेतला म्हणजे मी खुश होईल, है ना, मी फ्रीज घेतला म्हणजे मी खुश होईल, मी ए सी घेतला तर मी खुश होईल, मी गाडी घेतला तर खुश होईल. खुश होतो का माणूस? एकदा घेतला त्याच्यानंतर त्याच्यानंतर कितीतरी वर्षानंतर त्याला गंज लागतो, खराब होऊन जातो. म्हणजे माणसाचा आनंद जो आहे तो टिकून राहत नाही. एक वस्तू घेतली, मग पुढं काय, मग पुढं काय, मग पुढं काय. बघा, म्हणजे माणूस कधीच संतुष्ट नाही है ना, माणूस कधीच काय नाहीये, संतुष्ट नाहीये. आणि या जगातलं जे सुख आहे ते काय आहे? व्यर्थ आहे, व्यर्थ आहे, व्यर्थ आहे. कोण बोलतोय? मोठा राजा, मोठा श्रीमंत मनुष्य. आणि एक दिवस माणसाच्या जीवनामध्ये तो क्षण येतो आणि तो बोलतो, हे सर्व मी करून शेवटी म्हातारा झालोय, काय फायदा, काय फायदा, काय फायदा. म्हणजे फायदा जगातलं जे शहाणपण आहे ते तुम्हाला तुमचं आध्यात्मिक फायदा काहीच करत नाहीये. आणि तुमचं प्राण, तुमची हृदय जे आहे ते तहानेलं आणि तहानेलं आणि तहानेलं राहतं. ते खरा आनंद तुमच्या जीवनाला, तुमच्या प्राणाला कधीच देऊ शकत नाही. आणि आता हा इथं श्रीमंत मनुष्य आलेला आहे, तो श्रीमंत आहे पण तो आध्यात्मिक आहे, तो देवावरती विश्वास ठेवणारा आहे, देवाचं वचन वाचणारा आहे. आणि तरी त्याच्या पुढे प्रश्न पडलेला आहे की मी मेल्यानंतर स्वर्गात जावं म्हणून मी काय करावं. तो हे नाही म्हणायला आला, प्रभू माझा पाय बरा नाही, माझा पाय बरा कर, मला फुफ्साचा रोग झालाय, मला बरा कर, माझं हृदय बरोबर नाहीये, मला हार्ट अटॅक आलाय, मला बरं कर, मला हे झालं, मला ते झालं, नाही आलं. कारण आजार आज प्रभूने आपल्याला बरं केलं, दुसऱ्या एक वर्षानंतर, दोन वर्षानंतर परत माणूस आजारी पडतो ना, की नाही पडतो की नाही पडतोच. परत आम्ही प्रभूकडे जातो. तुम्हाला एक सांगू, देवाची गरज कोणाला आहे? ज्यांच्याकडे पैसा नाही आहे त्यांनाच देवाची गरज आहे.
आणि तुम्हाला देवाची गरज लाभावी लागावी म्हणून परमेश्वराने तुम्हाला आणि मला ह्या स्थितीमध्ये ठेवलेलं आहे. श्रीमंतांना देवाची गरजच नाहीये. त्यांच्याकडं बक्कळ पैसा आहे, त्यांच्याकडे इन्शुरन्स आहे, त्यांच्या हृदयाला, फुफ्फुसाला, किडनीला काय झालं इन्शुरन्स आहे, हॉस्पिटलमध्ये जातील, पैसा देतील, पण ते डॉक्टर बरं करेल आम्हाला. ते नाही म्हणत देव बरं करेल आम्हाला. त्यांचा देव कोण आहे? पैसा आहे. त्यांचा देव कोण आहे? डॉक्टर आहे. म्हणून त्यांना देवाची गरजच नाही आहे. ते नुसतं एक फॅशन झालेले माहिती आहे, मनोरंजन. आज जे काही चालतं ना जगामध्ये ते फक्त मनोरंजन आहे. मनाचं काहीतरी मनोरंजन करायचं. आणि देवाच्या मला एक सांगू दे, मला फार वाईट वाटतं की ख्रिस्ती लोक पण त्यालाच भुलले. ख्रिस्ती लोक देखील त्याच गोष्टीला भुलले आहेत. चर्चला जाणं म्हणजे मनोरंजन, संदेश ऐकणं म्हणजे मनोरंजन, उपास प्रार्थना करणं म्हणजे मनोरंजन. मनोरंजन नाही आहे प्रियांनो. सण साजरा करणं म्हणजे मनोरंजन, चांगले चांगले फॅशनचे कपडे घालणे म्हणजे मनोरंजन. ख्रिस्ती लोकांनी देवाकडं घाबरत, भय धरत, त्याचा आदर सन्मान करत जावं आणि त्याच्या पुढं वाकावं. आज तुमची माझी परिस्थिती जे काही आहे ते परमेश्वराने तुम्हाला आणि मला असल्या परिस्थितीमध्ये ह्यासाठी ठेवलंय की आम्ही त्याला हाक मारावी. खिशात पैसा असला तर आम्हाला देव आठवतो का? आठवतो का? देव आठवतो का? नाही, कोणालाच नाही आठवत देव, है ना? मग देव काय करतो? खिशातून पैसाच काढून घेतो. अरे ह्याला पैसा दिला ना की ह्याला देव काय आठवत नाहीये बाबा. हा, मग काय करतो? मग काहीतरी इंजेक्शन देऊन टाकतो. मग हा आजार तो आजार काहीतरी देतो. मग आम्हाला कोण आठवतो? देव आठवतो. कारण डॉक्टराकडे जायला तर पैसे नाही ना, है ना? आत्ताच काकाने सांगितलं, है ना? हा, आम्ही कमवतो किती? दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये महिन्याला. हा, डॉक्टरांची फी फी बघितली की मला तर घामच पडतो, है ना? किती फी? पाचशे रुपये. नुसतं तापासाठी गेलं तरी पाचशे रुपये जातात. तापासाठी जरी गेलो पाचशे रुपये, त्याची फी दोनशे रुपये आणि लिहून दिल तीनशे चारशे रुपयाचं औषध झालं. बिचारा जरा ताप आला, तो म्हणेल बाबा हा ताप नको, पैसाच नाही. तो तो येशू तुम्हाला बरा कर. आणि प्रभू आपली प्रार्थना ऐकतो.
ह्याच्यासाठीच तुम्हाला आणि मला बायबलमध्ये सांगितलं, एकाला दोन रुपये दिले, एकाला तीन रुपये दिले आणि एकाला पाच रुपये दिले. कदाचित मी गणितामध्ये कमी असेल का, समजा एकाला एक रुपया दिला, एकाला तीन रुपये दिले आणि एकाला काय दिले, पाच रुपये दिले. मनाने उदाहरण दिले ना प्रभूने. तर प्रभू प्रत्येकाला बरोबर देतो. तुमच्या खिशातला पैसा, तुमच्या बँकेतला पैसा प्रभूला तुम्हाला जितका द्यायचा आहे तितकाच तो देणार, त्याच्या पलीकडे नाही देणार, त्याच्यापेक्षा कमी देखील नाही देणार. कारण प्रभूने काय सांगितलंय, तुमचे डोक्यावरचे केस देखील मोजले. तुम्हाला तरी माहिती आहेत का, मला तरी माहिती आहेत का आपल्या डोक्यावरचे किती केस आहेत? नाही माहिती, पण प्रभूला माहिती आहे. तो म्हणतो तुमच्या डोक्यावरचे देखील केस मोजलेले आहेत, मग तुम्ही कशाला काळजी करता? कारण तुमची गरज पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावरती आहे. तुमची जबाबदारी, तुमची गरज पूर्ण करण्याची जबाबदारी कोणावरती आहे? माझ्यावरती आहे. तो बोलतो आकाशातल्या पक्ष्यांना बघा. कोण बोलतो? प्रभू स्वतः बोलतोय. त्यांचं काय मोठं शेत आहे का? मोठं शेत आहे? ते जातात का पेरायला? ते जातात का कापणी करायला? ते का जातात का राखणी करायला? नाही. तो बोलतो ह्या आकाशातल्या पाखरांना जर परमेश्वर देतो आणि त्यांची काळजी घेतो आणि त्याच्यातलं एक देखील पाखरू जमिनीवरती प्रभूच्या इच्छेशिवाय पडत नाहीये, तर तुम्ही तर कितीतरी मूल्यवान आहात, है ना? बघा इथं तो म्हणतो, ज्यावेळेस प्रभू त्याला म्हटलं, प्रभूला काय हवंय? जे तुम्हाला आवडतं तेच प्रभूला हवंय. <laughs> पुष्कळदा आम्ही काय करतो, आम्हाला जे नाही आवडत आहे ना ते देवाला देतो, ते प्रभूला देतो. प्रभूला तुम्हाला जे आवडतं ते पाहिजे असतं. आणि प्रभूला माहित होतं की ह्याच्या जीवनामध्ये अडचण काय आहे स्वर्गामध्ये जाण्यासाठी. बघा, तो डॉक्टरांचा डॉक्टर आहे, तो प्रभूंचा प्रभू आहे, त्याला सर्व माहिती आहे की तुम्हाला स्वर्गात कसं जाता येईल हे प्रभूला माहिती आहे. आणि त्याला माहित होतं की ह्या श्रीमंताची अडचण स्वर्गामध्ये जाण्यासाठी काय आहे, त्याचं धन आहे. प्रभू जबरदस्ती नाही करत. आणि प्रभू बोलतो, जर तुला स्वर्गात जायचंय तर तुझं जे धन आहे तो गोरगरिबांना वाटून दे आणि चल माझ्या मागे. फक्त वाटून नाही द्यायला सांगितलं, फक्त बायबल वाचायला नाही सांगितलंय, फक्त बायबल प्रचार करायला नाही सांगितलंय, फक्त चर्चला जायला नाही सांगितलंय, गाणे गायला नाही सांगितलंय, फक्त प्रार्थना करायला नाही सांगितलंय, माझ्या मागे ये. आपण प्रार्थना करत असाल, आपण बायबल वाचत असाल, आपण उपवास करत असाल, आपण गाणे गात असाल, पण तुम्ही येशू ख्रिस्ताच्या मागे चालतात का? मी येशू ख्रिस्ताच्या मागे चालतो का? हे महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे? आम्ही येशू ख्रिस्ताच्या मागे चालतो का, हे महत्वाचं आहे.
आणि जे येशूला हवं ते आम्ही देतो का? जर प्रभू म्हटला तुझी बायको मला दे, तुझा मुलगा मला दे, तुझा नवरा मला दे, तुझी मुलगी मला दे, अरे तू स्वतःला मला दे. आणि म्हणून प्रभूने काय सांगितलं, ज्यांनी माझ्यासाठी आई बाप बायको भाऊ जमीन शेत संपत्ती माझ्यासाठी सोडली त्याला मी हजार पटीने देईन. काय सांगितलं? हजार पटीने देईन. तर प्रियांनो, आमच्या जीवनामध्ये हे जाणणं, हे समजणं फार महत्वाचं आहे की आज जर मी मेलो तर स्वर्गात जाईल का? प्रभू येशू ख्रिस्त बरा करेल हे तर माहिती आहे. उद्या पण आजारी पडलो तर तो पण बरा करेल जर त्याची इच्छा असेल तर. पण मी मेलो तर स्वर्गात जाईल हे माहिती आहे का काका? मग काय फायदा मग चर्चला जायचं? काय फायदा ते बायबल वाचायचं? काय फायदा ते गाणे गायचं? काय फायदा ते रोज प्रार्थना करायची जर मेल्यानंतर आम्ही स्वर्गात जाणार नाही? महत्वाचं तेच आहे. कारण प्रभू येशू ख्रिस्ताने काय म्हटलं, मनुष्याने सर्व जग मिळवलं, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या, त्याने दोन बंगले घेतले, तीन बंगले घेतले, दहा गाड्या घेतल्या, करोडो करोडो त्याच्या बँकेमध्ये आले, पण तो मेला. मरण काय सांगून येतं का? तुम्हाला सांगतो प्रियांनो, मी आज जरी मेलो तर माझा प्रभूवरती विश्वास आहे, मला खात्री आहे मी स्वर्गात आहे. ही खात्री फार महत्वाची आहे. जगाच्या दृष्टिकोनातून तो कोणी तुमचा न्याय कसा करतो, काय करतो ते प्रभू बघाल, पण तुमचं जीवन प्रभूमध्ये कसं आहे ते प्रभूला ठाऊक असायला पाहिजे, तुम्हाला ठाऊक असायला पाहिजे. हे अतिशय महत्वाचं आहे. आम्ही येशू ख्रिस्तासाठी जगतो का? आम्ही स्वर्गात जाण्यासाठी जगतो का? हे फार महत्वाचं आहे. आणि जी गोष्ट तुमच्यामध्ये अडखळण आहे कशासाठी? स्वर्गात जाण्यासाठी, ती येशू ख्रिस्ताला देऊन टाका. त्याला नाही नका म्हणू. ज्या दिवशी तुम्ही येशू ख्रिस्ताला नाही म्हणाल, तुम्ही स्वतःची निवड काय केली आहे? नरक केलेली आहे, स्वर्ग नाही केली आहे. आणि आपण पाहतो एक श्रीमंत मनुष्य कुठं दिसतो आपल्याला? नरकामध्ये. त्याच्या दारात पडलेला भिकारी कुठं गेलाय? स्वर्गामध्ये. बघितलं, एकाला परमेश्वराने एवढं धन दिलं, पण तो सर्व धार्मिक गोष्टी करत होता, प्रार्थनेला जात होता, बायबल वाचत होता, उपवास करत होता, सणसुदरे साजरी करत होता, जे सेवक लेख होते येत होते त्यांना पार्टी देत होता, जेवण खाऊ देत होता, त्यांना पैसे देत असेल, त्यांना कपडे देत असेल, सर्व गोष्टी केलं. पण त्याचं मन कुठं होतं? धनामध्ये होतं.
त्याने आपलं जीवन प्रभूला पण नव्हतं दिलं आणि आपलं धन देखील, कारण त्याचं सर्व मन त्या धनामध्येच. ते धन कसं वाढवता येईल, धन कसं वाढवता येईल, धन कसं वाढवता येईल. एक प्रॉपर्टी घेतली, दोन प्रॉपर्टी घेतली, तीन प्रॉपर्टी घेतली, तीनाची चार कसे करता येईल. बायबलमध्ये आपण बघतो ना, शेतामध्ये भरपूर अन्न आलं, धान्य आलं, अरे बापरे कुठं ठेवू आता, ह्याच कोठारामध्ये जागा नाही पडत. मग तो काय म्हणतो, हे सर्व पाडा, आपण आणखी मोठे गोडाऊन बनवू. आणि तो बांधतो पण. आणि देव रात्री म्हणतो आता मी तुला घेऊन जाणार, आता काय करणार ते गोडाऊनचं. <laughs> परमेश्वर लोकांना संधी देतो माहिती. पुष्कळदा परमेश्वर लोकांवरती हे आजार, हे संकट, त्रास येऊ देतो ह्यासाठी की देव त्यांना दाखवतो तुमचं जीवन अल्प आहे, तुम्ही मेल्यानंतरचा विचार करा की तुम्ही कुठं जाल. ह्या ज्या धनासाठी, ज्या प्रसिद्धीसाठी, ज्यांच्यासाठी तुम्ही एवढं केलं ते तुम्हाला स्वर्गात घेऊन जाणार की मी घेऊन जाणार आहे. आणि देव त्यांना संधी देत असतो त्यांचं जीवन वाचून. मग ते डॉक्टरच्या द्वारे का असेल ना कोणाच्या का असेल. मला सांगा, आपण बोलतो ना ही जखम है ना, जखम, या जखमेला आपण पाणी लागलं तर काय होतं, सडते ना, बरोबर ना. पाणी लागू देतो का आपण बाहेरच्या जखमेला? नाही ना. पण आपल्या शरीराच्या आतमध्ये तर पाणीच पाणी, रक्तच रक्त, ओलंच ओललं. मग आतमधली जखम कोण बरं करतं? डॉक्टर की देव? देव बरा करतो. आतमध्ये तर सर्व ओलंच ओललं आहे. परमेश्वर आमची जखम बरी करतो आणि तो आम्हाला संधी देतो की तुम्ही खऱ्या अर्थाने मला शरण या, खऱ्या अर्थाने काय करा, पापांची क्षमा मागा आणि खऱ्या अर्थाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा घ्या, तर मी तुमचा उद्धार करेल आणि तुम्हाला अनंत काळचं जीवन मिळेल. तर प्रियांनो, आपल्याला नुसतं असंच ह्याच्यासाठी गेलं, डोकं दुखत होतं आणि मला येशू मला बरं कर, माझं डोकं दुखत होतं, मग नंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पोट दुखायला लागलं. ठीक आहे, ह्या गोष्टी आहेत, आमचा विश्वास प्रभू वाढवतो, पण त्याच्यापेक्षाही जास्त प्रभू तुम्हाला देव इच्छितो ते म्हणजे मेल्यानंतरचं जीवन, अनंत काळचं जीवन जे कधीच संपणार नाही. आता हे आपण काही वयस्कर लोक आहेत, आता ज्यावेळेस ते तरुण मुलांना बघत असतील है ना, काय वाटत असेल काका तुम्हाला, आपण पण परत तरुण झालो तर किती बरं ना, वाटतं की नाही? खरी गोष्ट आहे, वाटतं. आपण पण असे लहान झालो असतो तर किती बरं आलं असतं. हा, आमच्या काळामध्ये ती तो आनंद होता ज्यावेळेस आपण ह्या लहान लहान मुलांना बघतो है ना, काश मी पण असंच लहान असतो तर मला पण असा आनंद. परमेश्वर तुम्हाला देऊ इच्छितो, परमेश्वर तुम्हाला परत तरुण बनवू इच्छितो. तुम्ही परत एकोणीस वीस वर्षाचे व्हाल. स्वर्गामध्ये कोणीच म्हातारा नसणार.
हा, स्वर्गामध्ये कोणीच म्हातारा नसणार. तिथं म्हातारा माणूस दिसणार नाही तुम्हाला. तिथं लहान मुलगा पण एकोणीस वर्षाचा असेल. तुम्ही आणि मी एकोणीस वर्षाचे असणार. काय कोणाचे दात नाही पडणार, काय कोणाच्या याच्यावरती सुरकुत्या नसणार, कोणाचे केस पांढरे नसणार. हा, आम्ही तरुण असणार. ह्याच्यासाठीच प्रभू त्या तरुण मुलाला बोलवत होता, त्या श्रीमंत मुलाला बोलवत होता, चल माझ्या मागे. काय बोलत होता? चल माझ्या मागे. ओ प्रियांनो, तर आम्हाला येशू ख्रिस्ताच्या मागे जायचंय. आम्हाला येशू ख्रिस्ताने जे सांगितलं ते करायचंय आणि आमच्यासाठी प्रभू स्वर्गामध्ये दरवाजा उघडा ठेवल. जर आम्ही देवाचं ऐकू, जर आम्ही येशूचं ऐकू आणि त्याचा सर्वांच्या समोर स्वीकार करू, येशू हाच माझा प्रभू आहे आणि मी येशूचंच ऐकणार आणि मी मरेपर्यंत मी त्याचा होऊनच मरणार. बस, तिथंच आलं तुमचं तारण, कारण तुम्ही त्याला स्वीकार. मग तुम्हाला लिहिता येऊ नये की वाचता येऊ नये, काय हरकत नाही. तुम्ही आपलं हृदय प्रभूला दिलंय, आपल्या पापांची क्षमा प्रभूकडे मागितलेलं आहे, आपल्या पापांचा पश्चाताप तुम्ही केलेला आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा घेतलेला आहे. मग आणखी काय पाहिजे नाही? हे देवाचं वचन सांगतं आणि देवाच्या वचनाप्रमाणे जास्त आपण करू, परमेश्वर म्हणून या माझ्या भल्या विश्वासू लोकांनो, माझ्या मुलांनो, माझ्या मुलींनो, या आणि देवाच्या राज्यामध्ये काय करा, प्रवेश करा. तर प्रभू तुमची आणि माझी वाट बघतो. या आपण प्रार्थना करूया. आपण सर्वजण उभे राहूया.